नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण 26 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी घेणार आहोत. चला तर सुरू करूया. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2025 स्पर्धेसाठी महाराष्ट्र क्रिकेट संघाचे कर्णधारपद कोणाकडे सोपवण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पृथ्वी शॉ यांच्याकडे सोपवण्यात आले. यापूर्वी सुरुवातीला ऋतुराज गायकवाड यांची कर्णधार म्हणून निवड करण्यात आली होती. मात्र दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेसाठी त्यांची भारतीय संघात निवड झाल्यामुळे तो स्पर्धेच्या लीग टप्प्यासाठी उपलब्ध नाही. परिणामी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने पृथ्वी शॉला कर्णधार पदाची जबाबदारी दिली. शार्दूल ठाकूर याला मुंबई क्रिकेट असोसिएशन संघाचा कर्णधार बनवण्यात आले आहे. 12,000 वर्षांनंतर पुन्हा जागृत झालेला हायली गुब्बी ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या देशात स्थित आहे? योग्य उत्तर आहे इथिओपिया. हा ज्वालामुखी आफ्रिका खंडातील इथिओपिया देशात आहे. सुमारे 12,000 वर्षांपासून हा शांत होता, परंतु नोव्हेंबर 2025 मध्ये यात पुन्हा उद्रेक झाला. हा ज्वालामुखी इथिओपियातील अफार प्रदेशात आहे. भारतात धवल क्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांची जयंती 26 नोव्हेंबर कोणत्या नावाने साजरी केली जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राष्ट्रीय दुग्ध दिन. डॉक्टर कुरियन यांच्या कार्याची आठवण म्हणून आणि दुग्ध व्यावसायिक क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्यांनी ऑपरेशन फ्लडद्वारे दुग्ध उत्पादनात भारताला जगात अग्रेसर बनवले. जागतिक दूध दिन हा 1 जूनला असतो, तर राष्ट्रीय 26 नोव्हेंबरला असतो. भारतीय नौदलात नुकतेच 24 नोव्हेंबर 2025 या दिवशी सामील झालेला INS माहे ही युद्धनौका कोणत्या श्रेणीतील आहे? योग्य उत्तर आहे Anti submarine warfare shallow water craft. INS Mahe ही या श्रेणीतील पहिली युद्धनौका आहे. ही नौका विशेषतः किनारपट्टीवरील आणि उथळ समुद्रातील पाणबुड्यांचा शोध घेण्यासाठी आणि त्यांना नष्ट करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. ही पूर्णपणे स्वदेशी बनावटीची असून कोचिन शिपयार्ड लिमिटेडने तिची निर्मिती केली आहे. या श्रेणीतील एकूण 8 युद्धनौका नौदलात सामील होणार आहे.
महाराष्ट्र वन विभागाने 25 नोव्हेंबर रोजी काढलेल्या नवीन आदेशानुसार मानवी वस्तीत धुमाकूळ घालणाऱ्या माकडांना पकडून वस्तीपासून किमान किती अंतरावर सोडावे लागेल? योग्य उत्तर आहे 10 किलोमीटर एवढ्या अंतरावर सोडावे लागेल. शहरी आणि ग्रामीण भागात माकडांचा वाढता उपद्रव कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यापूर्वी माकडांना पकडून जवळच्या जंगलात सोडले जात असे, ज्यामुळे ती परत येत. आता त्यांना किमान 10 किलोमीटर दूर सोडणे बंधनकारक करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ग्रामपंचायतीने तक्रारीची नोंद करावी आणि वन अधिकाऱ्यांना कळवावे. T20 world cup 2026चा brand ambassador म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? योग्य उत्तर आहे रोहित शर्मा. 2026मध्ये भारत आणि श्रीलंका येथे होणाऱ्या ICC T20 विश्वचषक स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून भारताचा क्रिकेटपटू रोहित शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ICCचे अध्यक्ष जय शहा यांनी विश्वचषक स्पर्धेचे वेळापत्रक जाहीर करताना ही घोषणा केली. रोहित शर्मा हा एकमेव सक्रिय क्रिकेटपटू आहे ज्याला आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी बायोमास पॅलेट प्लांटचे उद्घाटन कोठे केले आहे? ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे हरियाणा. हा प्लांट 240 टन प्रतिदिन क्षमतेचा आहे. याचा उद्देश पिकांचे अवशेष, उदाहरणार्थ भाताचे तण, मोहरीचे तण, कापसाचे देठ वापरून बायोमास पॅलेट तयार करणे हा आहे, जे थर्मल पॉवर प्लांटमध्ये को-फायरिंगसाठी वापरले जातील. हरियाणाची राजधानी चंदीगड आहे आणि येथील मुख्यमंत्री नायब सिंह सैनी हे आहेत. लोकनायक फाउंडेशन साहित्य पुरस्कार 2025 कोणी जिंकला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बेलामाला सिमन्ना. 2025 वर्षाचा लोकनायक फाउंडेशन साहित्य पुरस्कार वेलामाला सिमन्ना यांना जाहीर झाला आहे. ते आंध्र विद्यापीठाच्या तेलुगू विभागाचे माजी विभाग प्रमुख असून त्यांनी 100हून अधिक पुस्तके प्रकाशित केली आहेत. हा पुरस्कार साधारणपणे दरवर्षी 18 जानेवारी रोजी माजी मुख्यमंत्री NT Ramarao आणि प्रख्यात लेखक हरिवंशराय बच्चन यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रदान केला जातो. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.